अ, भूषणजी, आपण अ, या निवडणुकीला सामोरे जात आहात, कल्याण डोंबिवली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक. अ, फार मोठ्या कालावधीनंतर ही संधी इच्छुक उमेदवारांना आलेली आहे आणि मनसेच्या अ, तिकिटावरती आपण ही निवडणूक लढवत आहात. तर कसा अजेंडा राहणार आहे आणि आपल्या अ, जनतेने तुम्हाला का स्वीकारावं, तुमची काय भूमिका आहे?
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मला एक एक गोष्ट सांगावीशी वाटते की ह्या निवडणुकीमध्ये मनसेतर्फे एक सुशिक्षित सुशिक्षित उमेदवार दिला गेला आहे. मग मी मी माझ्या सर्व अजेंडा म्हणजे माझ्या सर्व कॉर्नर मिटिंग्समध्ये आम्ही एकच एकच गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतोय की जेही उमेदवार आहेत, सर्व मतदारांनी, मतदार राजाने जेही उमेदवार आहेत त्या मतदार उमेदवारांचं शिक्षण आणि क्वालि शिक्षण क्वालिफिकेशन आणि त्याचा व्यवसाय काय आहे ते बघून घ्यावं. कारण कारण जर त्या मा जर उमेदवाराचं शिक्षण जर योग्य नसेल आणि जर का त्या उमेदवाराचं व्यवसाय फक्त राजकारण असेल तर तो या विभागाचा विकास करू शकत शकेल की नाही यावर साशंकता वाटते. राज ठाकरे साहेबांची साहेबांनी आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय सुव्यवस्थितपणे एक ब्ल्यू प्रिंटची मांडणी केली होती. त्या ब्ल्यू प्रिंटच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रात पर महाराष्ट्र विकास कसा झाला पाहिजे, महाराष्ट्राचे पायाभूत सुविधांचा पायाभूत सुविधा कशा वाढल्या पाहिजेत, महाराष्ट्र जगाच्या जागतिक पटलावर कसं उजळून आलं पाहिजे, यासाठी राजसाहेबांचं एक विजन आहे आणि त्या विजनला अनुसरून मी एक सुशिक्षित उमेदवार, मी एक सिव्हिल इंजिनियर असल्या कारणाने एखाद्या क्षेत्राचा विकास कसा करायचा, एखाद्या क्षेत्राचा पायाभूत विकास करताना कोणकोणत्या गोष्टी विचार गोष्टीचा विचार केला गेला पाहिजे, या सर्व मला सुद्धा माहि चांगल्या प्रकारे मला कन्स्ट्रक्शन बिझनेसमधला चांगला पंचवीस तीस वर्षाचा अनुभव असल्या कारणाने मला विकास कसा करायचा ह्या गोष्टीचं चांगलं ज्ञान आहे. त्यामुळे त्याचा उपयोग मी निश्चितच राजकारणाच्या माध्यमातून मी या विका प्रभागाचा विकास करण्या विकास करण्यावर भर देईन. आत्ताची जी राजकीय परिस्थिती तुम्ही पाहिली असाल, पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा युपी बिहार होतो की काय अशी भीती व्यक्त होत आहे. म्हणजे आजपासून जवळ दहा पंधरा वर्षापूर्वीचा महाराष्ट्र आणि आताचा महाराष्ट्र या ह्यामध्ये एक कमालीची असमानता दिसायला लागली आहे. म्हणजे जी सु सुसंस्कृतपणा महाराष्ट्राच्या राजकारणात होती ती आता राहिलेली नाही. सुसंस्कृतपणा सोडा, पण आत्ताच्या काळामध्ये भ्रष्टाचार, गुंडगिरी, कायदा सुव्यवस्थेची धिंड अशा प्रकारे महाराष्ट्रभर असं वातावरण आहे की महाराष्ट्र खरंच बिहारच्याही पुढे जातो की काय असं वाटत चाललेलं आहे. त्यामुळे जर का ह्या सर्व गोष्टीला आपल्याला कुठे आळा घालायचा असेल, कुठेतरी ही परिस्थिती बदलावायची असेल तर आपल्याला चांगले उमेदवार निवडून द्यावे लागतील. आणि जे आज जेही उमेदवार उभे आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आज तुम्ही बघताय जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये कितीतरी उमेदवार बिनविरोध होत आहेत. बिनविरोध होत आहेत ही अक्षरशः लोकशाही थट्टा झालेली आहे. आणि त्यातून ही सगळ्यात मोठी थट्टा झाली आहे की काल असलेला दुसऱ्या पक्षातला माणूस आज दुसऱ्या पक्षात चालला आहे. म्हणजे कुठल्याच प्रकारची वैचारिक आयडिओलॉजी नसलेला उमेदवार, कुठल्याच प्रकारची आयडिओलॉजी नसलेले उमेदवार महाराष्ट्राने राजकारणात उभे केलेले आहेत आणि ते फक्त सत्तेच्या पाठीमागे लागून आज ह्या पक्षात तर उद्या त्या पक्षात, तर असे उमेदवार इथे येत असतील आणि असे उमेदवार जर आपलं नेतृत्व करत असतील तर या प्र विभागाचा प्रभागाचा विकास कसा होईल याचा प्रश्न जनतेने स्वतःच्या स्वतःच्या मनाला विचारणं गरजेचं आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.